solapur महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रेत मोठी भगवी लाट उसळली. अमोल शिंदे, युवा नेते अनिकेत पिसे, मनोरमा सपाटे व मनीषा कनसे यांच्या प्रचारार्थ निराळे वस्ती येथील क्रांती तालीम गणेशोत्सव मंडळ येथे गणरायाचे पूजन करून पदयात्रेला प्रारंभ झाला. ही पदयात्रा निराळे वस्ती, यशनगर, अवंतीनगर, अभिषेक नगरसह प्रभागातील विविध भागांमधून काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो, eknath shinde, अजितदादा पवार जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. पदयात्रेदरम्यान उमेदवारांचे औक्षण, आरती, पुष्पहार व पेढे देऊन स्वागत करण्यात आले. या रॅलीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहराध्यक्ष संतोष पवार, ज्येष्ठ नेते राजन जाधव, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मुनिताबाई मुलानी, शहर प्रमुख जयश्री पवार, ज्ञानेश्वर सपाटे, संकेत पिसे, प्रकाश अवस्थी, पृथ्वीराज दीक्षित, विशाल कनसे, शंतनू साळुंखे, पृथ्वीराज पवार, माधव खरसडे, हनुमंत बेसुळके, दिनेश चौगुले, मनोज सरवदे, शिवाजी भोसले, सौदागर सावंत यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
प्रभाग क्रमांक सात मध्ये आम्ही पदयात्रा काढत असताना ही या प्रचाराची शेवटची पदयात्रा आहे आणि तुम्ही बघितलं असेल मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या माता भगिनी असतील, युवक मित्र असतील, हे मनापासून या रॅलीमध्ये उतरून आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्याचं काम करत आहेत. आम्ही याआधी केलेलं जनसेवेचं काम असेल, नगरसेवक या नात्याने केलेलं काम असेल, या इथल्या असलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळींनी विसरलेलं नाही आहे. आम्ही जिथं जिथं जातो तिथं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रतिसाद देतात, आशीर्वाद देतात. मला विश्वास आहे आमच्यापेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींना मतदान करण्याची उत्सुकता लागली आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे उमेदवार त्यांना लोकसभेत भेटले नाहीत, विधानसभेत भेटले नाहीत मतदान करण्याकरता, आणि आता कधी नाही ते त्यांना धनुष्यबाणाने घड्याळाला मतदान करण्याची संधी मिळाली आहे. हे आमच्या माता भगिनी विसरणार नाहीत आणि आमच्या पाठीमागे आशीर्वाद रूपी उभे राहतील.
लोकांनी ठरवलेलं आहे ह्या वेळेस शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीला महापालिकेत न्यायचं हे जनतेने मनावरती घेतलंय. त्यामुळे जिथून जिथून पदयात्रा निघत आहे, जेव्हापासून पदयात्रा चालू झाली, आज अंतिम टप्पा मला वाटतंय या प्रचाराचा आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व नागरिक आम्हाला आशीर्वाद देऊन पुढे पाठवत आहेत आणि येणाऱ्या पंधरा तारखेला श- महापालिकेमध्ये शिंदे सेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
सात म्हणजे कसं नवीन इतिहास घडणार हे निश्चित आहे. सात प्रभाग प्रभाग क्रमांक सात मधनं नवीन काहीतरी इतिहास घडणार,
नवीन इतिहास घडणार आणि महानगरपालिकेवर भगवा फडकणार.
फडकणार फडकणार अवश्य फडकणार, फडकल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी अमोल शिंदे यांनी विकास कामांची पावती मतदार देईल आणि लाडक्या बहिणी ठामपणे पाठीशी उभ्या राहतील असा विश्वास व्यक्त केला.